रमन धीरा केशवा.
भगवंता जन्म मरणच नाही तुला. सगळ्या मनुष्य देहाला जन्म मरण लावलेला आहे, पण भगवंता तू असा निर्गुण निराकार या ठिकाणी भगवंता श्रीकृष्णा तू आहेस असं त्या ठिकाणी भगवंताची स्तुती ग्रंथ करते करीत आहे.
महाप्रलय ते मरणास तू देळ जाणना सोन तू षडविकारा रहित पूर्ण जन्म मरण मोचका.
भगवंता या माणसाला सगळ्या या जे मनुष्य जन्मात आलेला आहे त्याला सहा इकार आहेत महाराज. काम, क्रोध, मत्स्य, अहंकार हे सहा इकार आहेत. पण भगवंता तुला हे सहा इकार सुद्धा नाही. तू कसा आहेस? निर्गुण आहेस, आचार असा भगवंता तू आहेस असे ग्रंथ करते भगवंताला बोलत आहे.
आस्ते जायते वर्धने विपर्य विपरिमयते परिपक्ष्यते ते दामोदरा यादव ते आस्ते वर्धते विपर विपरिणमते अपक्षयते हे दामोदरा यादवते पते याउनी परते रूप तुझे.
भगवंता प्रत्येकापर्यंत गुण आहेत भगवंता, पण त्याच्यापेक्षा वेगळे गुण असे भगवंता तुझ्यात आहे असं त्या ठिकाणी ग्रंथ करते बोलत आहे.
वीरा शांती विकार सावान षड विकारा रहित तू कमल माला धवान जगद व्यापका तू आदी सर्वान माया चक्र चालका.
तू माया चक्र काय भगवंता, सहा इकार सुद्धा तुला बांधू शकत नाहीत भगवंता. मनुष्य देहाला सहा इकार बांधू शकतील, पण भगवंता तुला हे सहा इकार सुद्धा बांधू शकणार नाही. एवढा तू निर्गुण आहेस भगवंता असे ग्रंथ करते बोलत आहे.
आसो बर्मानीच्या निते पळे पाये चारी युगे सहस्र वेळा जाये तो एक दिन ब्रह्मयाचा होये दानव शिक्षा कारणा.
अहो भगवंता आता या ठिकाणी ग्रंथ करते भगवंताची स्तुती केली. आता इथून कथेला सुरुवात झाली असे बोलत आहे.
याचे परमाने रात्री निद्रान परमेटी करी अवधारान तो सरटिया बुडे कसरान एक ऐक उदारा श्रीपते.
आता या ठिकाणी भगवंताला ग्रंथ करते बोलत आहेत की बा जो मनुष्य भगवंताला नित्यनेम भजतो माणूस त्या त्याचा त्या ठिकाणी अनेक प्रकारचं पुण्य त्या ठिकाणी त्याला लागतो असं त्या ठिकाणी भगवंताची स्तुती करू लागले म्हणतात.
बत्तीस लक्ष गावे चढे पाणी तितके ब्रह्मांड जाय बुडोनी सप्ता चिरंजीव शशी तरणी जाती लोपोनी सर्वेशा.
डबल घ्या मामा.